येद आलो तरी अजून लाल गोट्या लालूचा पत्ताच नाही सत्य गेला मता उठला हरान कोराने इतत भेद म्हणून सांगितलं बोल अजून पत्ता नाही आता। आता काय करू हा जनला कोणी माणूस सुद्धा दिसत नाही आला एक आवाज तर करून टाकेन माझा फरशा आणि हा दानी माझा राहील धर्शा त्या भिल्लाच्या पोळीला गटून करील संसाराला सुरुवात मुघ्या नजरेचा टापू तरी दिसतो का नाही तर तर आपला राजधानीचा रस्ता धरू आई ला? छे दिसत ना ह्या ला ना याचा काय नाही बाबा तसा नाही तर हा एकदम चालाक माणूस हा हा म्हणता कुणाला डोळे मारील आणि कुणाचे डोळे खाडील माझ्या बाला काय त्याच्या बाला तुझा पत्ता लागणार नाही हो नक्कीच का <laughs> <laughs> हा काय लवकर मरणार नाही असे मुडारश मला ती कारती मिळणार कशी जाऊ दे प्रथाच ऐकून घेऊया બા દડપડતો જીવ ખાલ બાજા ત્યાં અરે आता खाऊन त्यांना काय मिळणार अरे बाबा राणी सरकारांचा खून त्या जितू भिल्लाने केला असा प्रधानांचा कयास आहे फत्ते म्हणजे फत्ते सिंग चोराला सोडून संन्यासाला बळी देणारा तो, ला। तो के दे के ला बिचारा जितूला उगाच कैद केला आहे बघ महाराजांनी हे काय चांगलं केलं नाही बघ त्यांनी बिचारा भिल्ल तो कशाला राणी साहेबांच्या जीवावर उठणार बघ ना, ना।, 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 ना। आपले राजकुमार ललाट तर त्या प्रधानांच वर्तन प्र म्हणजे ब्रह्म हत्या तसे ते कुणावरी गरम होतात आणि कुणाची मुंडी उड पुरवायला अंगावर धावतात म्हणून म्हटलं हा असल्या बेबंद थोडा वेळ का होईना बाहेर पडव आणि तुझी आठवण झाली आणि सर जंगलाचा रस्ता धरला बघ मग आता तू आला मला भेटला माझ्यावरवर बोलला मी आता तुझी काय सेवा करू एवढच मला सांग झालं शेवटी चोराच्या उलट्या बोमा म्हणतात त्या ह्या अशा <laughs> अरे ए तू त्या बिल्लनी बरोबर माझी ओळख हो करून देणार होतास ना अरे तू तिला चांगलंच ओळखतास नाही तर कुठली बाई आजपर्यंत तुझ्या नजरेतून नजर मारण्यात <laughs> <तो ना>, <laughs> तर तुला मुस्क्या बाजून टाकायला लावीन अरे <sh> जा रे जाणाला तरी दे मी सुद्धा प्रधानजी च्या मर्जीतला एक विश्वासू सैनिक आहे गेल्याच वर्षी सुंदर तब्येतीने चार तरुण दासी आणून दिल्या प्रधान बद्दल केली तरुणवासी कुठला तुला एकदम स्वर्गवासी करून ठेवतील ते पाहुया कोण कुणाला स्वर्गवासी करतोय ते आणि आपले प्रधानजी एकदम सूर माणूस आहेत ते हो लालू पण मंगला येणार कधी तिची वेळ झाल्याशिवाय ती काय येणार नाही तुझा जीव घालून घेऊ नकोस काय नाव म्हणाल तिथं बंगल्या काय सांगू तिला सांगू तुला आल्या तिला पाहिल्यावर तुझा होणार गुरदा आणि पडणार तुझा मुर्दा काय सांगतो आणि मला मडक्या आणि बांबू आणायला लागतील अरे पण आहे कुठं ती अप्सरा अप्सरात आहे ती काय चालते नागणी सारखी गोळा करून टाकते पाण्यातील माशासारखं पाहणाऱ्यांची मग ती येण्यापूर्वी हृदय दाग्यार हायकाने पाहतात